छगन भुजबळांचं मंत्रिपद हुकलं, मनोज जरांगेंची पहिली प्रतिक्रिया समोर, थेट हल्लाबोल. रविवारी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये एकूण तेहतीस कॅबिनेट तर सहा राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली. यामध्ये भाजपच्या एकोणीस, राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या नऊ तर शिवसेना शिंदे गटाच्या अकरा मंत्र्यांचा समावेश आहे. नव्या मंत्रिमंडळात अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली तर काही अनुभवी नेत्यांना डच्चू देण्यात आला आणि यामध्ये छगन भुजबळ यांचा देखील समावेश आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्याने त्यांचे कार्यकर्ते नाराज आहेत. काल नाशिकमध्ये मोठं आंदोलन झालं तर आज जालन्यात देखील आंदोलन करण्यात आलं. छगन भुजबळ यांनी देखील आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली आहे. मी नाराज असल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, त्यामुळे मला डावललं काय आणि फेकलं काय, कितीदा मंत्रिपद आलं गेलं पण भुजबळ संपला नाही असं म्हणत त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी बोलताना त्यांनी असं देखील म्हटलं आहे की मला मनोज जरांगे यांना अंगावर घेतल्याचं बक्षीस मिळालं आहे. दरम्यान आता मन भुजबळ यांचं मंत्रिपद हुकल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे.
नाही, आता ते ते मला नाही माहित त्याला कशाला का- काय केलं आणि काय नाही, तो आमचा प्रश्नच नाही, तो त्यांचा राजकीय प्रश्न आहे वैयक्तिक, त्याच्याबद्दलचं आपल्याला काय माहिती नाही आणि त्याला का दिलं हे माहीत नाही आणि त्याशी आम्हाला काही देणं घेणं पण नाही. मराठा आरक्षणाचा मारे करायचा आम्हाला काही देणं घेणं नाही. गोरगरिबांना ओबीसींना सुद्धा त्यांनी काय कधी काही खाऊ दिलेलं नाही, परंतु ते आता मला काय म्हणायचं की त्यात पडायचंच नाही आम्हाला. त्या राजकीय विषय त्यांचा, तो आरक्षणाचा विषय नाही येतो, तो राजकीय विषय, त्याच्यामुळे त्यांचं त्यांचं ते बघून घेतील. आपल्याला बोलायचं काही गरज नाही असं मला वाटतं की राजकारणात आपण बोलायची गरज नाही. आरक्षणात बोलला तर सोडणार नाही.
मराठा समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केल्यामुळे जर डावललं असेल असं वाटत नाही का?
नाही, मी माझं म्हणणं काय की बाबा त्या राजकारणाच्या विषयात मी पडणारच नाही, कारण ते त्यांचा वैयक्तिक विषय, त्यांच्या पक्षाचा म्हणा किंवा त्यांच्या सरकारचा म्हणा किंवा त्यांचं काय असेल ते त्यांचा विषय. आरक्षणाच्या विरोधात बोलला की मी सोडणार, त्यामुळे ते ज्याचा त्याचा विषय जो तो आपण त्याच्यात काय ढवळाढवळ करायची काही गरज नाही, चबडब करायची गरज नाही. आरक्षणासाठी आम्ही लढायला खंबीर आहेत. उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहेत आणि मराठी मोठ्या ताकदीनं मोठ्या ताकदीनं त्या तारखेला, जी तारीख उद्या डिक्लेअर होणार आहे त्या तारखेला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले मराठी ताकदीनं येणार. काम धंदे सगळे एक दिवसासाठी बंद ठेवून, शेतकरी सगळे एक दिवस काम बंद ठेवून सगळे मराठी एक दिवस आंतरवालीत येणार आहे, सगळेचे सगळे. एवढी ताकद पुन्हा एकदा या देशाला आणि जगाला दिसणारे मराठी किती ताकदीने.
दादा.
Bureau report, S B N Marathi, Jalna.